अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वाच्या असलेल्या राहुरी नगरपालिकेसाठी होणाऱ्या निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम मुदत असल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला आहे नगराध्यक्षपदाच्या दोन अपक्ष उमेदवारांनी माघार घेत तनपुरे गटाच्या विकास आघाडीला पाठिंबा दर्शवला आहे डॉक्टर अंगराज पवार आणि राहुल बर्डे यांनी गुरुवारी आपले अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेऊन गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांना पाठिंबा दर्शवल्यानं तनप्रिचा मार्ग अधिक सुखकर झाला आहे राजकीय मार्गदर्शकांच्या सूचनेनुसार राहुरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आमचे उमेदवारी अर्ज माघारी घेऊन तनपुरे गटाला पाठिंबा देत असल्याचं डॉक्टर अंगराज पवार आणि अॅडव्होकेट राहुल बर्डे यांनी यावेळी सांगितलं मी डॉक्टर अंगराज हरिभाऊ पवार अध्यक्षपदाचा उमेदवार होतो तर आमचे मार्गदर्शक राजकीय मार्गदर्शक श्री दादा तनपुरे तसेच आमचे प्रति मार्गदर्शक डॉक्टर संजयजी फळकट आणि आमचे मंत्री लाडके मंत्री डॉक्टर राजकीय मंत्री आमचे प्रादा तनपुरे तसेच सभापती कुकुषोत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे यांच्या सूचनेला मान देऊन मी नगराध्यक्ष पदाचा माग घेत आहे तसेच राऊरीच्या विकासासाठी तसेच विकास आघाडीसाठी आम्ही अॅडव्होकेट राहुल बर्डे व मी विकास आघाडीसाठी पाठिंबा देत आहे पक्षासाठीच होता मी पक्षासाठीच एकदम भरला होता आज पक्षाच्या सूचनेनुसार माननीय राज्यमंत्री तनपुरे यांच्या सूचनेनुसार आम्ही अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आमचे पक्षाचे उमेदवार माननीय श्री भाऊसाहेब मोरे हे नगराध्यक्षपदा असल्यामुळे त्यांना पूर्णपणे ताकदीने पाठिंबा जाहीर करीत असून आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत त्याबद्दल आमच्या दोघांची आज नगराध्यक्षपदासाठी माघार घेत असून आमचं त्याप्रमाणे ठरलेलं आहे मी डॉक्टर अंगराज पवार आणि एडव्होकेट राहुल बर्डे दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी दोघांची उभं राहण्याची इच्छा होती शेवटी संधी आपल्याला कोणातरी एकाला देता येते दोघांनी देखील अत्यंत मोठ्या मनानं दिलदारपणे विकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत भाऊसाहेब मोरेसर यांच्याकरता या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आहे आणि त्यांच्या दोघांचाही पाठिंबा त्यांनी सरांना इथं व्यक्त केलेला आहे दोघांचंही चांगलं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे शेवटी उमेदवार हा एकच द्यावा लागतो शेवटी कुठं ना कुठं ज्या सगळ्या घडामोडीनंतर त्यांनी दोघांनी आज या ठिकाणी माघार घेण्याचं सरांकरता माघार घेण्याचा निर्णय घेतला आणि एक सुशिक्षित उमेदवार आहे कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचा डाग नाही आणि या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्याचं काम सरांनी केलं हा विचार बघून दोघांनी तिथे पाठिंबा त्यांना व्यक्त दिला त्याबद्दल पुन्हा एकदा दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे सभापती अरुण तनपुरे विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांनी दोन्ही तरुणांचा सत्कार करत त्यांचे आभार व्यक्त केले याप्रसंगी डॉक्टर संजय बळगट दिलीप चौधरी गणेश कोहकडे बाळासाहेब तनपुरे ऋषिकेश मसे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते येस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी